हो झाला, चला पाटा पाटा.
ओय करण्या.
बघा पिंटू शेट, तुम्हाला पटतंय का? करा इशू.
हा मग काय तर.
आता कसं आहे, आपण एकाच पक्षाची माणसं आहेत. फक्त गावामध्ये काय झालंय माहिती आहे का, एक राजकीय विरोधक म्हणून दुफळी झाले. आता गावातल्या लोकांना पण नेमकं पिंटू शेटच्या बाजूने जावा का सरपंचाच्या बाजूने जावा हेच काही कळत नाही.
हम्म. आणि एकाच गावात आहे आणि विचार एकच आहे, फक्त पक्ष वेगळे आहेत आणि प्रतिस्पर्धी कशाला पाहिजे ते ना. एकाच गावात राहतोय, एकच ध्येय आहे जनहिताचं, मग एकत्र येऊन जनहित करू आपण सगळे, लोकांचं कल्याण एकत्र येऊन करू. काय विरोध करण्यात अर्थ आहे का?
नाही, बरोबर आहे तुमचं, विरोध करण्यात काय अर्थ नाही. मी तरी काय उगाच म्हणून विरोध करतो का? मला तरी असं वाटतं का गावात काय विकास होऊ नये? माझं पण असंच म्हणणं असतं, गावात काहीतरी विकास चांगला व्हावा, गाव चांगलं सुधारित व्हावा, समृद्ध व्हावा. पण शेवटी कसं आहे, राजकारणी रक्त आहे लहानपणापासून. आमच्या बापूंनी हेच केलं, त्यामुळे आम्हाला पण हेच करावं लागतंय. असं आम्ही ठरवून काय करत नाही, जिथं चूक वाटेल तिथं आम्ही विरोध करत असतो.
पण तुम्हाला असं वाटतं ना की बुवा गावचा विकास व्हावा, की बुवा विरोध करावा नाही, कुठंतरी एकत्र यावं, असं वाटतं ना तुम्हाला?
शंभर टक्के गावचा एक लोकप्रतिनिधी म्हणून मला ते अं, असं वाटतं बाबा गावचा पण विकास व्हावा म्हणून.
बरं आता कसं आहे माहिती आहे का, आपले मतभेद आहेत, मनभेद तर काही नाही, पण आता हे मतभेद पण आपल्याला जर अं, सोडायचे असेल तर त्याच्यासाठी मला काय वाटतं माहिती आहे का, आपण पिंटू शेटला आहे ना एक मस्तपैकी ब- आमंत्रण देऊ जेवणाचं.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म.
चालतंय ना.
अरे बापरे बाप, डायरेक्ट जेवणाचं आमंत्रण.
हा मग कसं असतं माहिती आहे का, प्रेमाचा रस्ता आहे ना हा पोटातून जातो, बरोबर
<laughs>
हम्म, बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
आहे का नाही? हा
मस्त जेवण करू, काय आपले मतभेद आहेत इथून मागचे ते विषय सोडून देऊ आणि आपण सगळे मिळून आपल्या गावाचं आपल्याला कसं कल्याण करता येईल तो विचार करू. म्हणजे कसं आपण एकत्र आलो तर गाव एकत्र येईल.
नाही बरोबर आहे आयुष्य, तू म्हणते ते एकदम शंभर टक्के बरोबर आहे.
आता कसं होतं माहिती आहे का, गणपतीमध्ये आता आपण काय म्हणतो, ग- गावामध्ये गणपती एक बसला पाहिजे, पण पिंटू शेटच्या आळीला एक गणपती, आपल्या आळीला एक गणपती, मग गणपती किती झाले?
हम्म. आपल्या इकडे दोन झाले
दोन झाले. तर मग गणपतीला पण एक गणपती बसवला जाईल.
चालतंय, तसं करू वाटलंस तर आपण.
तुमचे कार्यकर्ते आमचे कार्यकर्ते एकत्र येतील.
आता
आणि आपले कार्यकर्ते होतील.
ठीक आहे, हा करू आपण काहीतरी मनोमिलन करून टाकू.
हा
आता तुम्ही एवढं मला आग्रहस्तव जेवायला बोलावताय तर मी येईल मग नक्की.
बरं. आयशू, प- पिंटू शेटला आहे ना मासवडी लय आवडते.
हा हा
<laughs>
मग चालतंय की, करते मी मासवडी, मस्त मासवडीचा बेत करू आज.
आप्पा, आपण एकमेकाचे राजकीय विरोधक आहे तरी तुम्हाला माझ्या आवडीनिवडी माहिती आहेत.
हा हो मग तर मग अं, दुपारी आहे ना आयशू मासवडी बनव, अं, पिंटू शेट आणि आम्ही येतो जेवायला.
<laughs>
हा चालेल, मी बनवते, तुम्ही या, मस्त जेवण करू आणि काय असेल ते मागचं तिथं मिटू आणि नव्याला सुरुवात करू.
चालतंय चालतंय,
चालतंय चालतंय.
बर चालतंय, चला जाऊ का मग?
मग अं, ठरलं, चालतंय चला.
ठरलं. <laughs> चला येऊ का?
चालतंय चाल,
चला हा हा चला चला येऊ.
आज येतो.
हे एक बरं झालं.
हा मग काय तर, चला येऊ का, मी पण स्वयंपाक करायचाय.
चालतंय, मी मी हा चालतंय, मी करण्याला मटेरियल आणायला लावतो, किराणा आणायला लावतो आणि द्यायला लावतो.
हा सांगा त्याला घरी आणून द्या.
चालतंय चाल.
होय करण्या, हे दोन राजकीय विरोधक एकत्र यायचं म्हणतात.
हा. मग चांगलं आहे की.
अरे करण्या, काय चांगलंय, हे दोन कट्टर विरोध विरोधक जर एकत्र आले तर आपलं कसं होईल?
हा. हा, ला.
नाही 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 नाही, मी हे होऊ देणार नाही.
मग काय करणार तुम्ही आता?
हे दोन राजकीय विरोधक कसे एकत्र येतात ना तेच मी बघतो.
हाय.
यांना आहे ना एकत्र येऊच देणार नाही मी.
मग चला ना मग.
चल.
कुणी दिले नाही यश आणलंय वडून, साऱ्या संकटाशी असं लढून, जिद्द होती म्हणून धावलाय करून, बसणार नाही लाचार बनून.
ए, पिंटू शेट
अरे कार्यकर्ते,
लय खुश दिसाले. लॉटरी बिटरी लागली का काय?
मग लॉटरी लागली भाई, लॉटरी.
किती लाख रुपयाची लागली?
लाख रुपयाची नाही, माणुसकीची लॉटरी लागली.
माणुसकीची.
हा, मी आणि सरपंच एकत्र आलोय आणि सरपंचानी खास मला सस्नेह स्नेह भोजनाचं आमंत्रण दिलंय.
हा, आणि आम्हाला जेवायला
चला ना तुम्ही पण
<laughs> जेवायला काय या?
जेवायला. होय, मासवडी.
हा
आणि मासवडी कोण करते माहिती का?
कोण?
आयशू.
आगा गा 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 मग तर जेवायला जावंच लागत आहे.
पिंटू शेठ, अहो असं बरोबर नाही वाटत.
का?
तुम्ही दोन्ही नेते विरोधी पक्षाचे एकत्र जेवायला कसं वाटतंय ती?
आम्ही कार्यकर्त्यांनी काय करायचं?
अरे तसं बी आम्ही आता एकत्रच झालेलो आहे आणि नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये दुरावा नसला पाहिजे. एकत्र असलं का एकत्र चांगलं काम होतं.
म्हणजे आ- आम्ही पण येऊ का?
चला तुम्ही.
<laughs> चला भाऊ की.
चला
डांगळांग मचळांग डांगळांग मचळांग बाजाराला जायचंय मला डांगळांग मचळांग.
अरे डांगा चला कुठं?
ते सरपंचाने किराणा बाजार आणायला सांगितलाय, ते चालू आणायला आणि ते आणून आयुष्यवणीच्या घरी द्यायचे मला.
होय, मी येऊ का तुझ्यासोबत?
हा चला की मग, पण खायला काय चालणार नाही, माझ्या काय पैसे नाही.
अरे तू जावा तावा वर हात करीत राव.
असल्यावर चालतो की राव गुरु दादा.
चल मी चारतो तुला ह्यावेळेस.
चला.
चल.
पिंटू शेट, बघू तांदूळ.
बघू सरपंच.
हा
मजा आली बॉस सरपंच, एक नंबर चव होती बाजीला.
छान होती ना?
मी आता तेरा मासवाड्या खाल्ल्या, तेरा.
हा
होय.
हो
पण सरपंच तुम्ही पक्के राजकारणी राव.
हा आता काय झालं
कसं आहे, तुम्ही आयुष्याच्या घरी जेवण ठेवलं पण नाव मात्र स्वतःच केलं.
पिंटू शेट, तुम्हाला काय आवडती?
मासवडी.
आता मासवडी आमच्या बाईसाहेबाला बनवता येते का?
आता मला काय माहिती.
अहो, नाही बनवता येत. आयुष्याला चांगली मासवडी बनवता येते म्हणून जेवण आयुष्यकडं आणि ना किराणा मीच दिलाय ना.
होय, किराणा भरून दिला का? पण बाकीचं गॅस बीस बाकीचं सामान तर इथलंच गेलं ना.
हा पिंटू शेट, आपण आता एकत्र आलोय ना, आता परत वाद घालायचा का?
बरं असू द्या.
सरपंच, बाकी काही म्हणा पण भात एक नंबर होता बा. भात लय आवडला आपल्याला.
हा, मग ते आयुष्याला सांग ना.
<laughs> येऊन द्या खरं तिला.
<laughs>
नाही पण मस्त झालं, एकदम मस्त झालं. आयुष्य एक नंबर भाजी झालती बघ.
है ना?
आयशू तेरा.
तेरा वडा खाल्ल्या का?
हा
अरे बापरे,
काय नंबर एक भात बनवला होता तुम्ही. हा
हम्म
पोटभर जेवले ना सगळे, मन तृप्त पोट तृप्त.
हा पोट भरलंय आशू.
हा
ते उरलेले आहेत ना ते बांधून ठेवू, वाटलं तर संध्याकाळी येथून घेऊन जातो मी.
हा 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 चालेल ना, हाय शिल्लक.
एकदाच जेवण होतं. चला पिंटू शेट,
हा चालते चालते.
आयशू दरी. हा
हा तांब्या द्या मला.
अं, जेवण चांगलं होतं बरं का.
हा ना चालेल.
आयशू येतो सरपंच.
हा चालेल.
चल.
चला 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 पिंटू शेट.
ए, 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 बंड्या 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 दुसऱ्या ए, ए उघडा ए दरवाजा उघडा, मला जाऊ दे राव. ए कार्यकर्त्यांनो, अरे नेता बाहेर ठेवला आणि तुम्ही आत घुसले का? अरे माझ्या एक तर घरी दोन दोन संडास आहेत, पण घरी जाऊस तर मला कळ निघायची नाही. बाहेर निघा, बाहेर निघा रे. ए यार उरका ना बंड्या, बाहेर निघला का असं करशील का नेत्याला तू? दुसऱ्या बाहेर निघ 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 निघ. अरे म्हणा बाहेर.
मोकळं वाटायला. ए भाऊकी, उघडा उघडा लवकर, कळ आली डबल.
हा
उघडा ओके उघडा. सरका सरका
आताच गेलो होतो ना तुम्ही.
सरका तुम्ही. पाणी पाणी आणा पाणी.
पा- पाणी कुठून आणू आता? पाणी घेऊन जातो. पिंटू शेट सारखा सारखा बाहेर ठेवलंय भाऊ की पाणी. हा आणलंय.
बाबा अयो ए अरे दुसऱ्या, अरे आता तू गेला. ए बाहेर ये, बाहेर लवकर लवकर बंड्या, तू बाहेर ये, मला करू दे.
तेवढं डबडं द्या मला, डबडं द्या मला, मला डबडं द्या, पाणी नाही, डबडं द्या.
ए यार धर, उरक लवकर.
या इकडे.
ए दुसऱ्या बाहेर ये. दुसऱ्या बाहेर ये लवकर, दुसऱ्या बाहेर ये ना, बाहेर ये. ए बाहेर ये, ये बाहेर, ये बाहेर, हो बाहेर, हो बाहेर, हो बाहेर, हो बाहेर, हो बाहेर.
ए यार, पिंटू शेट थांबा ना, दम आहे का नाही तुम्हाला? आईला. उरका लवकर. आईला परत के मारली. ओ भाऊकी, भाऊकी, आ, उरकलं का नाही?
ऐ, थांबा थांबा थांबा, झालंय झालंय.
आ, उरका लवकर.
अयो.
आ, दरवाजा तोडीन बर का मी. उघडा.
आ,
पाणी आहे ना त्याच्यात?
आ, पाणी आहे बाबा.
आहे ना?
आ, थोडं थोडं आहे.
सर का.
आ,
I, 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 I. अयो हालत बेकार झाली पारे.
लय बेकार. मी आता तेरा मासवाड्या खाल्ल्या आता.
काय लाज नसल्यावानी सांगत होती तेरा मासवाड्या खाल्या. अयो काळा काळा मारतात रे बाबा.
ओ पिंटू शेठ, अहो काय चाललंय तुमचं?
अधिकाऱ्याची मीटिंग चालली, त्या मीटिंगला उपस्थित आहे, दिसत नाही काय चाललंय
अहो हेच तर तुमच्या विरोधकाचा डाव तुम्हाला कळला नाही ना मग.
म्हणजे?
अहो सरपंचांनी तुम्हाला गोड बोलून बोलून जेवायला बोलवलं आणि ते जेवणामध्ये त्यांनी काय टाकलं ते त्यांची त्यांनाच माहित.
हा
आता सरपंच पण होते ना तुमच्यासोबत जेवायला.
हा.
आता ते सरपंच मस्त खुर्चीवर टांग मारून बसले. आयशी
अरे हे बघ बघ हाय का कशी हालत आहे.
तिकडे ते आयशी वहिनी सरपंच ते मस्त खुर्चीवर बसून गप्पा मारीत बसले आणि तुम्हाला लावलं इकडे पळायला. अहो, काय तुम्ही.
आयला, तरीच म्हणलं एवढं का आमची बेकार हालत व्हायला लागली. पहिलं ना सरपंचाकडे जातो ते आता आणि त्यांना विचारतो, ए बाहेर या. ए बट्या दुसरा बाहेर या.
सरपंच, आपल्या गावातली शाळा आहे ना, शाळेत उद्या आहे ना मुलांच्या भाषणाचा कार्यक्रम आहे.
हा. बर.
मग ते मुख्याध्यापक आले होते आपल्याला आमंत्रण द्यायला. साडे अकराला कार्यक्रम आहे, आपण एक अकरा वाजता जाऊ.
हम्म.
म्हणजे शाळेचे काही प्रश्न वगैरे असतील ना तर मग जरा ते पण आपल्याला मुद्दे त्यांच्याशी हे करता येईल, चर्चा करता येईल.
डिस्कस कर, चालेल ना.
हा
बरं, त्यांना काय बक्षीस वगैरे
हा एक बक्षीस मी आपल्या ग्रामपंचायतीतर्फे दिलेलं आहे.
आयो
दिलंय ना?
हा दे-
सरपंच, आता आमची हालत पातळ आहे, पण जेव्हा आमची हालत टाईट होईल ना तेव्हा बघू तुम्ही.
का हो?
आणि तुम्हाला जर असं वाटत असेल का बाबा जेवायला घातलंय त्याच्यामुळे विरोध मावळला, तर तसं काय नाही, हा विरोध अजिबात मावळणार नाही. अयो
हे काय होतं?
काय माहिती काय झालं पिंटू शेटला.
मग तेच म्हणतोय, आता दुपारी आपण जेवलो एकत्र, चांगलं सगळं अं, चांगलं मस्तपैकी गळा भेट घेतले आणि आता काय झालं लगेच यांना?
हा ना,
गोळ्या, पिंटू शेटला काय झालंय रे?
सरपंच, मी बघून येतो पिंटू शेटला काय झालंय ते.
काय मला काय गणित कळत नाही पिंटू शेटचं. आता दुपारी सगळं मिटलं, आपण एक झालो, हे झालं ते झालं ना, आता परत.
अयो I I I I I I I अयो लय कळ मारा लागली रे. चला लवकर पट्टू शेठ, पळा लवकर.
आता सरपंच विचारत्यात पिंटू शेटला नेमकं झालंय काय. आता काय सांगायचं तुम्हाला, पिंटू शेटच्या आणि पिंटू शेटच्या कार्यकर्त्यांच्या जेवणात गोळ्यांनी टाकलाय जमाल गोटा. आता हे दोन कट्टर विरोधक गोळ्या असल्यावर एकत्र येतील का? नाही. आणि हे दोन कट्टर विरोधक जर एकत्र आले तर आपल्याला मजा येईल का? नाही. चला मग.